ॲडव्होकेट तेजसिंह पाटील, आलेले सगळेच आमचे प्रमुख सहकारी, ज्यांची नुकतीच आज इंदापूर अर्बन बँकेच्या चेअरमनपदी निवड झाली ते सत्यशील पाटील, इंदापूर अर्बन बँकेचे उपस्थित सर्व सन्माननीय संचालक, संचालिका आणि सर्व तालुक्यातले आमचे प्रमुख सहकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार, सर्वप्रथमतः मी सत्यशील पाटील यांची चेअरमन म्हणून आपण सर्व संचालकांनी या ठिकाणी बिनविरोध निवड केली याबद्दल मी संचालक मंडळाचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर सत्यशील पाटील चेअरमन म्हणून त्यांनाही मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. इंदापूर अर्बन बँक ही स्थापन झाली ते कैलासवासी भाऊ घोलपसाहेब आणि आम्ही राज्य मंत्रिमंडळात असताना त्यावेळेस आपण ही बँक स्थापन केली आणि आज बघता बघता या ही बँक रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे आपल्या बँकेला ऑडिट वर्ग हा अप्राप्त झालेला आहे, म्हणजे ए वर्ग आपल्याला बँकेला मिळालेला आहे. आणि यावर्षीचा आपला बँकेचा जो नफा झालेला आहे तो जवळपास साडेपाच कोटीच्या आसपास हा निव्वळ नफा झालेला आहे. आणि सभासदांच्या जे शेअर्स आहेत त्याच्यावर आपण पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याकरता म्हणून वार्षिक साधारण सभेमध्ये आपण ठराव केला आणि तो प्रस्ताव आता रिझर्व्ह बँकेकडे गेलेला आहे आणि त्यांची मान्यता घेतल्याशिवाय आपल्याला डिव्हिडंड देता येत नाही, पैशाची तरतूद आपल्याकडे झालेली आहे. पण त्याची मान्यता आल्यानंतर आपण जे आपल्याकडं शेअरची रक्कम आहे त्याच्यावरती आपल्याला तो डिव्हिडंड देता येईल हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. इंदापूर बँकेने बऱ्याच लोकांचे, तरुणांचे, उद्योजकांचे, महिलांचे आर्थिक कामकाजामध्ये खूप सहकार्य केले. म्हणजे आपल्याकडे सुद्धा असे शंभरपेक्षा जास्त खातेदार आहेत की जे बँकेची सी सी घेतात, आपला व्यवसाय करतात, वेळेवरती पैसे परत करतात, पुन्हा आपला व्यवसाय वाढवतात आणि बघता बघता काही उद्योजक सुद्धा ह्या बँकेच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत. पण दुर्दैवानं काही लोक बँकेचा अपप्रचार हा समाजामध्ये करण्याचा प्रयत्न करतात. माझी संचालक मंडळाला आणि अधिकाऱ्याला एक सूचना आहे की सातत्यानं आपण लोकांच्या समोर बँक कसे काम करते हे सांगण्यामध्ये आपण कमी पडतो आणि दुसरी माणसं ज्यांचा बँकेशी काही संबंध नाही ही माणसं मात्र आपल्या संस्थेबद्दलची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. यावर सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज आपल्याकडे अशी अनेक उदाहरणं आहेत की जे समाजामध्ये लहान माणसं होती, पण बँकेमुळं ती माणसं मोठी झाली, आर्थिकदृष्ट्या मोठी झाली आणि त्यामुळं त्यांचाही प्रपंच, त्यांचाही व्यवसाय मोठा झालेला आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की ही बँक आता आपल्याला शाखेला परवानगी मिळतील, कारण अ वर्ग आला तर आपल्याला शाखा काढायला परवानगी मिळतील. आपले चार शाखेचे प्रस्ताव हे रिझर्व्ह बँकेकडे गेलेले आहेत. वेळोवेळी संचालक मंडळ त्या बाबतीमध्ये जरूर निर्णय घेईल. आणि म्हणून एवढंच मला सांगायचं आहे की सगळे इथं तालुक्यातले प्रमुख लोक आहेत, बँकेचा व्यवहार वाढला पाहिजे, बँकेची डे टू डेचे ट्रान्झॅक्शन वाढले पाहिजेत, बँकेमध्ये पैसे भरणं आणि पैसे काढणं. आता आपल्याकडे सगळे कारखान्याची बिलं, बऱ्याच ठिकाणी दूध संघाचं पेमेंट, त्या सगळ्याचा टर्नओव्हर जर बघितला तर खूप मोठा टर्नओव्हर आपल्याला बँकेमध्ये होतोय. आणि म्हणून तशा पद्धतीनं पुढं आपल्याला बँक नियमाप्रमाणे आणि रिझर्व्ह बँकेच्या गाईडलाईन्सप्रमाणे ही गोष्ट आपल्याला पुढं चालवावी लागणार आहे. आणि मला विश्वास आहे की शेवटी जनतेचा विश्वास आपल्यावर आहे, म्हणून दीडशे दोनशे कोटीच्या ठेवी त्या बँकेमध्ये जमा होतात आणि त्या प्रत्येक ठेवीदाराचा विश्वास हा बँकेवर आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला वसुली ही करावीच लागेल, कारण त्या माणसाची गरज आपण भागवली कर्ज देऊन, मग एखाद्याची गरज भागवल्यानंतर त्यांनी सुद्धा त्या बँकेचे घेतलेले पैसे हे वेळेत परत दिलेच पाहिजे, कारण ते बँकेचे पैसे नाही, ते ठेवीदाराचे पैसे आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बँकेचे पैसे आहेत, बँकेचे पैसे नसतात, कुठल्याच बँकेकडे पैसे नसतात, ते ठेवीदारचे पैसे असतात. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा थोडं प्रबोधन करून वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. सत्यशील पाटील हे व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी बरेच दिवस वर्ष या ठिकाणी काम केलं, त्यांना अनुभव आहे आणि म्हणून त्यांना संचालक मंडळाच्या सगळ्याच्या विश्वासात घेऊन त्यांना आपण काम करण्याची संधी दिलेली आहे. त्यांनी पण आता वेळ ह्या बँकेच्या कामासाठी दिला पाहिजे आणि मला विश्वास आहे की सगळ्या संचालक मंडळाच्या बरोबरीनं ही बँक आपल्याला पुढे नेता येईल, एवढा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज ह्या निवडीसाठी आपण सर्वजण आलात याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी काही भूमिका मांडली, त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना एकत्रितपणानं पुढं आपल्याला काम करायचं आहे, ते काम आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. अधिक काही वेळ आपला घेत नाही. आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि चेअरमन सत्यशील पाटील यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांची कारकीर्द ही बँकेच्या दृष्टीनं, सभासदाच्या दृष्टीनं, ठेवीदाराच्या दृष्टीनं आणि जो वर्ग बँकेवरती अवलंबून आहे त्या सगळ्यांच्या हिताचे निर्णय त्यांच्या काळामध्ये व्हावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.